कणकवली शहरातील तब्बल पाच व्हिडिओ गेम्स पार्लरवर जुगार प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. कणकवली शहरातील व्हिडिओ गेम्स पार्लरचे चालक आणि मालक यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कणकवली पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे व्हिडिओ गेम्स पार्लर चालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये कणकवलीमधील पाच व्हिडिओ गेम्स पार्लरचे मालक, पाच चालक व दोन खेळाडू यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून यात चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम व चव्वेचाळीस व्हिडिओ गेम्सच्या मशीन जप्त करण्यात आल्या आहेत. व्हिडिओ गेम पार्लरवर यापूर्वी कारवाईची अनेकदा मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर कणकवली पोलिसांच्या या कारवाईने समाधान व्यक्त केले जात आहे. पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.